शुभ दुपार भाव. दुपारचे 3 वाजलेले आहे, तर स्वागत करूया आपलं सर्वांचं लाईव्ह वरती.
थेट 20 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईव्ह वरती रे बाबा, माझ्या लाडक्या भावांचं, माझ्या लाडक्या मित्रांचं कळकळ उन्हात मी स्वागत करतोय. बसलेलो आहे मस्त कळकळ उन्हामध्ये, ऊन पण तापलेलं आहे. आलतं बुवा आमच्याकडे शितोड्याची थोडीशी झलक, पण गेला चालल्या तो. पण आहे ना, आमच्याकडे पाऊस नाही बरं का आता काल परवापासून, म्हणजे कालपासून.
43 0 थेट 5 0 थेट थेट 49 0 पन थेट 1 0 बा थेट 0 थेट 54 0 6 थेट 7 0 0 1 0 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर या पटापट लाईव्ह वरती भावांनो, आणि छान छान कमेंट करायला या. <laughs> तर छान छान गप्पा मारूया. तर आपले नवीन मित्र येत राहतात भावांनो. एक असलं तर बस झालं मला. एकाशीच गप्पा मारल्या तर माझं पोट भरतंय, असं आहे माझा फंडा.
एक मिनिट.
हम्म.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
हम्म. अरे गपना, काय म्हणतो?
माझा विठ्ठल.
अरे शांत बैस.
आग ला श चॅट पर
काहून काय म्हणतो म्हातारीला?
माय कॅमेरा बंद लाईक श चॅट ने शे मा ग्री आणि सब थेट एक श तत् लाईव्ह आघाडी एक आता पाहत आहेत 0 लाईक.
तर पटापट कमेंट करा मित्रांनो, लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, ओणीम सर्व दिशी संबळ अम रात्रंदिन संबळा. आणि ब्युटीची पुकळी आम्ही आंबेचे गोंधळी. आहा, उदे ग अंबे उदे. घरोघरे हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो गोंधळ देवीचा मांडतो. भवानी भवानी मूळ मायेची वडी, माई आंबेचे गोंधळी.
2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे.
आघा ला श चॅट पर बॉट चॅट फिल्टर bot निवडले निव यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही श ला आ 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर सर्वांनी कमेंट करा भावांनो. बघा किती ऊन तपला आमच्याकडे, अक्षरशः मोबाईल तपला हातातला. आत्ताशी सावली आली रे बाबा. घरोघरी हिंदी तो न गोंधळ आईचा मांडत, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी भवानी मूळ मायेची वरी, आई आंबेचे गोंधळी. उदय ग आंबे उदय, उदय ग आंबे उदय.
आग ला चॅट पर्याय ने कॅम माय मा कॅ श चॅट भागवत शक भागवत बांगल यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार भागवत दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठून बोलतात दादा तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. झालं का जेवण भागवत दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
चालू दीपा, चालू घर बायला.
जाऊ ना, थांब ना.
चाल ना तिकडे मिस्त्री बोखंडी बसून सांगतो चाल ना.
मिस्ताऱ्याच्या कशाला बोकंडी बसतो, माझा उजवा हातले दुखरल रे.
उजात ना.
हम्म.
मी तो सांगतो ना, उजात का दुखतो तो.
काय ना.
पैसे येणार पैसे, युट्यूबचे पैसे येणार.
हम्म. हम्म, बर.
चॅट भा
पाय आपला शिवराज.
थांब.
चॉकलेट खायचं?
शेअर करा बटन ने
हा.
हा.
चॅट भागवत बांगल यांनी हॅलो
खायचं का?
हो ना.
म्हटले बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
Thank you बाबा. तर कमेंट करा मित्रांनो, भागवत बांगल दादा बोला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
चाल येत नाही तिकडून.
ये हो.
बात केला.
चॅट पर्याय भाग शक तत्वे लाईव्ह आघाड एक आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. तर सर्वांनी या लाईव्ह वरती करूया उदो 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 अंबाबाईचा. चलय पाहू चला शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा. चॉकलेट खा रे भाऊ, यायचं असेल तर चॉकलेट खायला. गगनगिरी
लाईव्ह चॅट शक भागवत उज्ज्वल सिंग दर्द हो रहा है बटन.
कैसे दर्द हो रहा है भाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐसा गाना बोलो. मुझे दर्द तुम ना समझ सके, मुझे सब्त उसका मलाल है, मेरा दर्द.
चॅट पर्याय श कॅ मा कॅ र आ थेट आता पाहत आहे दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईक सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
थेट स आणि ग्र मा कॅ शे ने चॅट हे भागवत बांगल हो जाल जेवण तुमच जाल का बटन.
हो भागवत दादा, कुठून बोलतात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठं आहे दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भागवत दादा. आणि नवीन मित्राचं माझ्या लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे.
उज्ज्वल सिंग चॉकलेट मूंग दाल LP button.
हा क्या?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नहीं तो चॉकलेट चॉकलेट नहीं मैं.
भाग हेक उज्ज्वल सिंग चॉकलेट मूंग दाल do button.
Okay okay, डालो डालो.
सक्रिय कर चॅट पर शे कॅ मा कॅ रि ग्री आ स थेट स चार आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करून घ्या भाऊ भागवत दादा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या नवीन मित्र आलेले भागवत दादा, त्यांनी गावने सांगितलं बघा बाबा.
थेट स आ ग्र रि म क श न च हे भागवत बांगल जाफराबाद जी जालना बटन.
अहो, मी पण भोकरदन जी जालना, तालुका भोकरदन, गाव रेलगाव, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो आई ना जाफराबाद मोहरा.
उज्ज्वल सिंग चॉकलेट मूमी दा भाग हे उज्ज्वल सिंग AP डलो गुफामी बटन.
क्या रे भाई, ऐसे बात मत करो, नहीं तो मैं ना रिपोर्ट कर दूंगा, रिपोर्ट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प ने श कॅ म कॅ र ग I S थे स दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
क्या लड़की के आईडी से आता है, क्या नाम बताता है उज्ज्वल सिंह, क्या रे यार. मला राग येतो रे अशा लोकांचा, पण काय करावा, नमुने येतातच. अशा नमुन्यांना सांभाळायला मोहऱ्याचाच बाजार काफी त्यांच्यासाठी. हम्म.
आघाडी दोन आता पाहत आहेत दोन लाईक. थेट I रि कॅ कॅ श च दोन समाधान पाटील रामभाऊ बटन.
राम राम समाधान दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय जय खानदेश, जय खानदेश.
दोन चॅट पट ने श कॅ म कॅ रि ग I स थेट तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा.
आठ थेट स I रि कॅ कॅ श ने चॅट तीन वैभव सांगपाल हाय बटन.
झालं का समाधान दादा जेवण वगैरे? अरे लय दिवसानं आले वैभव दादा तुम्ही, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे पाणी पडला म्हणत्या जालन्याला.
तीन वैभव सांगपाल लाईक डन दादा बटन.
धन्यवाद. लय पाणी झालं म्हणतात अर्जुन खोतकर साहेबांच्या घरामध्ये पाणी शिरलं म्हणतात अक्षरशः.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे समाधान पाटील काय चालू शे बटन.
काय ना, काही नाही हो दादा.
सक्रिय करण्यास हे वैभव सांगपाल ओना दादा बेसी वर्क बटन.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते जालन्याचं मी कसं सांगतो मला, जालन्या माझं पाय वाट पडलेली आणि ते एकदम आहे ना आपल्या घर अंगणासारखं झालेलं आहे. कारण की ना मी तिथं 12-13 वर्ष होतो शिकायला, म्हणजे 10-12 वर्ष पहिलीपासून ते बालवाडी
दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बालवाडी ते पहिली, बालवाडी ते 10वी पर्यंत असं.
ने श कॅ कॅ आठ स थेट न दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
जालना शाळा म्हणजे शाळाचे तुम्ही येऊन जाऊन बघा वैभव दादा, आमच्या शाळेला एकदा भेट देऊन या जालन्याला.
नऊ थेट आणि कॅ म कॅ श ने च हे समाधान पाटील जेवण चालू शेका बटन.
हो, झालं ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमचं जेवण सकाळीच असतं.
हे चॅट प ने श कॅ म री ग् आ स थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म, तारों ने पूछा हजारों से सबसे प्यारा कौन है? पापा मेरे पापा.
10 मी शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. The थेट ग् री कॅ कॅ श ने चॅट इंदिरा इमिटेशन ज्वेलरी ही दादा नमस्कार बटन सु तीन भागवत बांगल नामदेव मिसाळ कोण आहे आपले बटन.
इंदिराताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. ते आमच्या गावाकडे बाबा ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का बरं? गावचे पाहुणे आमचे ते.
इंदिरा इमिटेशन ज्वेलरी चार नंबर. इंदिरा तीन भागवत बांगल नामदेव मिसाळ हे समाधान भागवत तीन
धन्यवाद ताई. काय म्हणते ताई, झालं का चहा पाणी तुमचं?
इंदिरा इमिटेशन ज्वेलरी चार नंबर लाईक डन बटन.
धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
तीन Indira imitation jewellery person turquoise waving person turquoise waving person turquoise waving person turquoise तीन राजदीप खंडारे जय भीम दादासाहेब बटन.
Thank you. Bhagwat भाऊ, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा, video ऐकत राहा आपले. खंदारे साहेब दादा, राजदीप दादा, जय भीम, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत दादा तुम्ही? जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्ह वरती. झालं का चहा पाणी दादा?
Indira imitation jewelry, face blue wide eyes, face blue.
Thank you ताई, thank you.
तीन
Indira imitation jewelry, body blue raised arms, body blue raised arms.
अरे बापरे, काय ऊन तपतं रे बाबा भयान.
तीन Indira imitation jewellery hand green crystal ball hand तीन Indira imitation jewellery planet orange purple ring planet orange purple ring planet orange तीन शर्यत अपडेट दिलीप भाऊ जोशी मावशी आल्या का बटन.
Thank you ताई. Thank you ताई, thank you supporting comment केल्याबद्दल. येईल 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 येईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येईलच दादा, येईल. म्हणजे कोण हो, नाव काय मला नाही माहित त्यांचं नाव.
राजदीप खंडारे जय शिवराय चहापाणी कधीच झालं बटन.
बाप रे बाप दादा, एकदम एकदम लवकर काम होतो राजदेव दादा तुमचे काही पण हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. भागवत बांगल आपण कुठे राहत आहे बटन.
माझं मिरेलगावला राहतो, शेतात राहतो आमचं, मिरेलगाव मध्ये राहतोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. भागवत बांगल आपण काय करता बटन.
काही नाही दादा, थोडा अपंग आहे हो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चालू आहे शिक्षण आपलं.
चॅट प ने श ग् आणखी
डोळ्यांना अपंग आहे हो दादा, काय करा, शेती करावा तर त्याला पर्याय नाही ना.
थेट दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म. म्हणजे जोशी मावशी म्हणजे नाव काय आहे पण काय तुमचं नाव ते शर्यत अपडेट दादा, मला त्याचं नाव कळायला पाहिजेत ना.
या, मेरा नाम है रे भाई दिलीप मिसाळ, गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
राजदीप भागवत बांगल आपण कुठ? भागवत बांगल आपण काय चॅट पर ने श कॅम कॅ री री आण स थे 13 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
करमणूक म्हणून व्हिडिओ बनवता दादा. या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. बाप रे बाप, काय ऊन तर पुरायलं.
ते थेट आण री म कॅ श न च Rajdeep Khandare face blue smiling face blue smiling face blue smiling button सूचीमध्ये आहे.
Rajdeep दादा असतात, धन्यवाद दादा.
चॅट ने शे कॅमेरा सुरू करा बटन.
चला भाऊ, सावलीत पळतो रे भाऊ. पण सावली तर पळायला इकडे चाळणी असं वळतो मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माय कॅमे री ग्री आण स थेट ते 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे रोज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
13 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
यो म्हणाव गाणं, एखादं गाणं सांगा कोणीतरी, मग मी म्हणतो.
च थेट आणखी टूल बटन.
ओ लक्क पडला प्रकाश दिवट्या मसालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सम आण ग्री री कॅ कॅप श न च राजदीप खंडारे खूप छान आवाज आहे बटन सूचीमध्ये आहे 29 आयटम.
Thank you दादा. ओ लक्क पडला प्रकाश दिवट्या मसालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पणाचा उमाग सुटला, या पहारीचा, लख पडला प्रकाश दिवट्या मसालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
बोल की पाटील लय भारी बटन.
धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ लख पडला प्रकाश दिवट्या
चॅट पर्याय बोल की पाटील लय भारी. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मल्हार वारी मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने च राजदीप खंडारे कबीरा कहे ये जग अंधा ते गाणं म्हणा दादा बटन सूचीमध्ये आहे 31 आयटम.
थांबा दादा, नाही ते गाणं नाही माहित ना मला.
सक्रिय कर चॅट पर निर शे कॅमेरा मा कॅप री ग्र आणखी सब थेट प 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
बोलके पाटील दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. लाईक करा दादा लाईव्हला, सर्व मित्रमंडळींना लाईव्ह शेअर करा.
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान.
दोन आता पाहत आहेत, सहा लाईक. 16 दोन आता पाहत आहेत, सहा लाईक.
सूरज न बदला न बदला, सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान.
दोन आता पाहत आहेत, सहा लाईक. थेट स आणखी कॅम चॅट दो बोल की पाटील, आम्ही कायम तुमच्या सोबत बटन.
ओके भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
चॅट कॅमेरा सुरू करा बटन.
हो, पण तुम्ही मिमिक्री लय भारी काढतात बरं का दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी 2-3 कमेंट केल्या पण तरी थांबलो होतो तुमच्या कमेंट म्हणजे मिमिक्री ऐकल्या होत्या. अरे बापरे!
मा कॅ र आणखी स थेट स दोन आता पाहत आहेत, सहा लाईक.
येतात, खूप सारे लोक येतात, पण ते काय आहे ना, कधी कधी यूट्यूब आहे ना, बहुत सारे नोटिफिकेशन, असं नोटिफिकेशन सोडतं 50-55. अरे बाप रे बाप, असा यूट्यूबचा फंडा आहे तो. त्याचा फंडाच लय वेगळा आहे यूट्यूबचा.
दोन आता पाहत आहेत, सहा लाईक. स थेट आणखी कॅम मा कॅमे श ने chat bot chat field bot chat निवडले आहे सर्व निव यूट्यूब चॅट शक लाईक दोन बोल की पाटील, आम्ही कायम तुमच्या लाईक शक बोल की पाटील, मला आवाज काढायची आवड आहे बटन.
ओके ओके दादा, छान छान छान.
सक्रिय दो मनोज दोन ब मनोज जरांगे पाटील, राम राम पाटील बटन.
राम राम साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे दादा तुम्ही? झालं का चहा पाणी तुमचं?
राजदीप खंडारे, बामनाचे सोयरे आम्ही बामनाचे सोयरे, मग हे तर गाणं म्हणा बटन.
ते गाणं येत नाही दादा मला ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नक्की म्हणेल ते गाणे. पूर्ण गाणे ऐकावं लागेल मला ते.
चॅट पर ने शे कॅमे मा ग्र आणखी स थेट अट चार आता पाहत आहेत, सात लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊ दे.
अट थेट स आण कॅ श च मनोज जरांगे पाटील, हो हो बटन सूचीमध्ये आहे 35 आयटम.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अकोल्यामध्ये ग आता काय ना, नवरात्री उत्सव बसेल, नवरात्री उत्सवाचा कार्यक्रम सुरू होईल. लय गर्दी राहील बुवा. लोक दांडियामध्येच बिझी राहील बो, दांडिया दांडिया.
चॅट प ने श कॅम माय कॅ र आण स थे अ पाच आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे छोड दो आचल, जमाना क्या कहेगा.
एक थेट स आण री कॅ म कॅम श च दोन बोल की पाटील बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद दादा. अरे छोड दो आचल, जमाना क्या कहेगा. अरे फूल फूल पे फूल फूल से बनी तेरी तस्वीर.
2 राजदीप खंडारे, तुम्ही राहुल तेलगोटे यांना ओळखता का दादा? बटन.
राहुल नाही भाऊ, मी अमरदीप तेलगोटेला ओळखतो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राहुल नाही ओळखत मी, अमरदीप.
बोल की पाटील, गाडी चालवतोय बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाडी जरा सावकाशपणे चालवा दादा हो. जरा घाई नका करू, वाटलंच तर विश्राम करा. एखाद्या ठिकाणी गाडी थांबवा, जिथं पाणीपुरीचा स्टॉप दिसला तर तिथं पाणीपुरी खा. एखाद्या पाणीपुरीवाल्याचं भलं करा. <laughs>
2 मनोज जरांगे पाटील, पाऊस बंद करायचा काही उपाय आहे का, वैताग आला आहे बटन.
काय करता भो, निसर्गाची हातात हे सगळं, आपण काही करू शकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निसर्गाचा बाप बनू शकणं नाही.
बोल की पाटील, दादा मी कायम तुमच्या सोबत बटन.
धन्यवाद भो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर तुम्हाला सांगतो भावांनो, अरे पाऊस बंद करण्याची गोष्टच करू नका. अगर अरे बाबा, आता निसर्गाला मात देऊ राहिलं सायन्स, काही पण करू शकतं. पण आता त्याचा शोध काय करायचं आता काय काय आलं होतं एकदा की एक मशनरी आले विमान, की ते ज्या गावात पाऊस नाही समजा, तर ते मशीन पाऊस पाडणार आता. <laughs>
3 चॅट पर्याय ने श कॅमे कॅ घ आण स थेट 2 आता पाहत आहेत 7 लाईक.
बरेचसा असा हे झालं होतं बरं का, न्यूजला आलं होतं की ज्या मशिनरी आहे त्या मशिनरी चालू होईल आणि जिथं ढग दिसलं तर तिथे ढगाला मशिनरी पाऊस पाडेल. आता काय करा म्हणा, विमान तयार करा म्हणा, जेणेकरून ते पाऊस बंद करेल. <laughs>
1 2 आता पाहत आहेत 7 लाईक.
अकेले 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 कहा जा.
1 थेट स आण र कॅ कॅ श ने च हे मनोज जरांगे पाटील, पाऊस बंद कराच मशीन नाही का बटन.
ना मग आता काय सांगा, ते सरकारला म्हणा करा म्हणा पाऊस करा म्हणा, शोध लावा म्हणा पाऊस बंद करायचं मशनीचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय निर शेअर करा बटन.
शेतकऱ्याचं नुकसान टळेल आणि घराची पूर परिस्थिती टळेल, दोन्ही पण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅमे मा कॅ रि आणखी थेट 0 आता पाहत आहेत 7 लाईक.
लोक काय पण बोकाई करायला लागले हा. आता निसर्गाला मात देऊ राहिले लोक बघा. अरे रे.
1 आता पाहत आहेत 7 लाईक.
निसर्गाला मात देतात आदे हो, याच्या नसतं काही न काहीतरी लोचा उराला.
22 1 आता पाहत आहेत 7 लाईक.
लोक निसर्गाला मात देणं शिकले आता. जसं काही वाटतं त्यांचं निसर्ग त्यांच्याच दाद्याचा आहे.
1 आता पाहत आहेत 7 लाईक.
काय लोक आहे बाबा आणि काय नाही. घेतो दादा आता थोडा उशीर लागेल, 4 वाजता घेईल मी.
थेट आणखी कॅम शेअर हे मनोज जरांगे पाटील सोयाबीन काढायला आली आहे साहेब बटन.
मग तर सोयाबीन तर काढायला चाललेल्या आहे लोकांच्या.
सक्रिय करण्यासाठी हे चित्रा गायकवाड ही दादा बटन.
हाय दीदी, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चित्रा दीदी आलेल्या आहे आपल्या लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत आहे आमच्या लाडक्या ताईंचं. झालं का चहा पाणी जेवण वगैरे चित्रा ताई?
बाला पटल नियंत्रक हाय दादा बटन.
हाय रे भो बाळा भो, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतो रे भो? मला एक शोध लावायचा आहे बाळा भो, निसर्गाला मात द्यायची आहे, पाऊस बंद करायचे, मशीनाची मशिनरीचा शोध लावायचा आहे. सांग काय करू, तू इंजिनियर आहे आता. <laughs>
चॅट पर ने शेअर कॅमे कॅ ग्री आणि सम थेट ते 3 आता पाहत आहेत 7 लाईक.
लाईक करा लाईव्हला, दोन लोक आलेले आहे तरी दोघांनी पण लाईक करा, चित्राताई आणि बाळाभाऊ.
थेट स आणि कॅम शेअर ने बाला पटल नियंत्रक परतीचा पाऊस होऊन जाऊ दे मग जाईल पाऊस बटन सूचीमध्ये आहे से चित्रा गायकवाड चहा 5 वाजता बटन.
नाही रे, मग मशीन काढ. हो का ताई?
बाल चित्रा गायकवाड 2 KSAHES button.
मी ठीक आहे ताई.
चित्रा गायकवाड 8 नो लाईक डन बटन.
धन्यवाद ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे परतीचा पाऊस नको आम्हाला, कंटाळलो आम्ही आता. सोयाबीन सोंगायला आलेले आहे आणि सरकार काय देतं आम्हाला? सोयाबीनची नुकसान होती 50 क्विंटलची आणि देतं फक्त 2000 रुपये. झालं.
चॅट बाला पटल नियंत्रक चहा 4 वाजून 15 मिनिटींनी बटन सूचीमध्ये आहे 49 आयटम.
हो का? बाप रे बाप. चला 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 चला, हे कटलं बा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने शेअर कॅप कॅ रि ग्री आणि थेट 3 आता पाहत आहेत 8 लाईक. थेट आणि कॅम शे बाला पटल नियंत्रक सरकार तर तुमच आहे टबूच बटन सूचीमध्ये आहे 50 आयटम.
लाईक करून घे रे बो बाळा भो लाईव्हला. डबोच मग आम्ही काय करावात? तुम्ही मुंबईच्या लोकांनी त्याला निवडून दिलं ठाण्याच्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला एकनाथराव शिंदे भोय, द्या मतदान गचकन.
हे तुमच्यामुळं तर आलं खास.
चॅट निर शेअर कॅमे आणखी थेट तीन आता पाहत आहेत 8 लाईक.
लाईक करून घे लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. अरे बाप, काय तपलं रे ऊन. आत्ताशी गेलं. अबे माझा डावा हात उजवा हात दुखतो रे खरं, आणि खाजू राहिले माझ्या उजव्या हाताला, काय भानगड आहे?
25 दोन आता पाहत आहेत 8 लाईक.
करतो रे मी सुरू नंतर.
पण दोन आता पाहत आहेत 8 लाईक. पंच थेट स आण कॅम शे बाल पटल नियंत्रक पैसेसाठी लोक हाव झाली होता ना तेव्हा आणि वोट चोरी बटन 51 आयटम.
मग तुम्ही तर नाही, तुम्ही तर बटन दाबून दिलं खसकन ठाण्याच्या लोकांनी.
सक्रिय करण्यासाठी डबल
चला बुवा, आपल्या गावातला माणूस आहे बिचारा, दे त्याला बटन दाबून.
बाल पटल नियंत्रक थांब ना बटन.
थांब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा व्हिडिओ बनवतो ना, पसीना पसीना आला ना माझ्या कपाळावर, लोक म्हणतील "ए, आंघोळ केली का म्हणाले ना लगे आत्ताच पुन्हा एकदा."
बाल बाल चॅट परि नि बाल पटल नियंत्रक थांब ना चॅट नि शे कॅम कॅ ग्र आण थेट दोन आता पाहत आहेत 8 लाईक.
करतो मी थोडा वेळ, थोड्या वेळाने करतो पुन्हा चालू.
थेट समाप्त.
पसीना पुसतो ना दादा.